भाजपच्या गुजरातमधील आमदारानं Navi Mumbai सीवूड्समधील पक्ष कार्यालयाची पाटी पुन्हा एकदा गुजरातीमध्ये करून मनसेला डिवचलेलं आहे. सेक्टर 42 मधील शेल्टर आर्केड इथली ही घटना आहे. या सोसायटीमध्ये आमदार वीरेंद्र सिंग बहादूर सिंग जाडेजा यांनी त्यांचे पक्षाचं जनसंपर्क कार्यालय थाटलेलं आहे, पण त्याच्यावरील पाटी ही पूर्णपणे गुजरातीमध्ये होती. मनसेचा इशारा आणि त्यानंतर त्यांनी 2 दिवसांपूर्वीच ही पाटी मराठीमध्ये केलेली होती. मात्र आता पुन्हा एकदा कार्यालयावर गुजराती पाटी लावून डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक. स्वाती, आपण पाहिलेलं आहे कशा पद्धतीने तो संपूर्ण घडामोडी घडलेल्या आहेत. आता यापुढे मनसेकडून काही इशारा देण्यात आलेला आहे का? मनसेच्या कार्यकर्त्यांची काय नेमकी भूमिका आहे?
नक्कीच Navi Mumbai मधील सीवूडमध्ये वीरेंद्र सिंग जडेजा हे गुजरातमधील आमदार आहेत, त्यांचं कार्यालय आहे आणि या कार्यालयावरती त्यांनी गुजरातीमध्ये पाटी लावली होती. यावरून मनसेने त्यांना नोटीस पाठवली होती. त्यानंतर तात्काळ त्यांनी 17 जुलैला ही पाटी आहे ही बदलली होती, मराठी पाटी केली होती. मोठ्या अक्षरात मराठीमध्ये त्यांनी हे भाजपचं कार्यालय आहे त्यांचं खाजगी असं लिहिलं होतं. परंतु काल पुन्हा त्यांनी ही पाटी बदलून गुजरातीमध्ये जी पहिली पाटी होती तीच पाटी लावलेली आहे आणि छोट्या अक्षरामध्ये मराठीमध्ये लिहिलेलं आहे भाजप कार्यालय म्हणून. या विरोधात मात्र मनसे आता पेटलेली आहे. काल देखील त्यांनी जाऊन त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आज ते सर्व मनसैनिक आणि सामाजिक संघटना आहेत ह्या NRI police Thane येथे जाणार आहेत आणि जे आमदार आहेत तसेच त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करावा अशी मागणी करणार आहेत. एकंदरीतच पुन्हा हा मराठीचा वाद जो आहे Navi Mumbai मध्ये आपल्याला चिघळलेला दिसून येत आहे.
अगदी धन्यवाद स्वाती दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.